Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नंदुरबार येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात रविवारी डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरम या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. माजी आमदार तथा शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले असून लोकसभा निवडणुकीची तयारी भाजपाकडून सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा विकास फोरमची बैठक झाली. या बैठकीत सर्व पक्ष नेते एकत्र आले होते. या बैठकीत जिल्ह्याचा विकासाबाबत चर्चा झाली. या बैठकीनंतर शिंदे गटाचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भाजपाच्या खासदारांच्या मनमानी कारभारामुळे युती धर्म पाळला जात नाही, तर अशा उमेदवाराला भाजपाने उमेदवारी देऊ नये, तसेच अनेक विकास कामांमध्ये टोल घेतला जात असल्याचा अप्रत्यक्ष आरोप खासदारांवर केला आहे. यामुळे खासदार हिना गावित यांना उमेदवारी देऊ नये अशी मागणी शिंदे गटाने करत जिल्ह्यातील राजकीय वातावरणात भूकंप आणलाय.
बघा, शासकीय योजना सर्व जिल्ह्यामध्ये आल्या किंवा पोहोचवल्या म्हणजे विकास झाला असं नाही. जोपर्यंत गरिबाच्या हाताला काम मिळत नाही, तरुणांना रोजगार मिळत नाही, चांगलं शिक्षण, चांगल्या आरोग्याच्या सुविधा आम्हाला मिळत नाही, तोपर्यंत आम्हाला जिल्ह्याचा विकास झाला असा बोलायचा नैतिक अधिकार नाही, अशा मताचे आम्ही आहोत. जिल्हा निर्मितीच्या वेळेला जे प्रश्न होते, मजुरांच्या स्थलांतराच्या साठी जिल्हा निर्मिती झाली. आजही लाखोच्या पुढे मजूर गुजरातमध्ये जातात. कुपोषणाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नंदुरबार जिल्ह्यात तेव्हा होतं, तेच आज बी होतं. उलट त्या गरिबांचा आहार कोण खातं याच्यावर खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकीकडे त्या योजना चालू आहेत ज्या आजची आवश्यकता नाही. एक बी कामगाराने तुमच्याकडनं जेवण मागितलं नव्हतं तरी कामगारांना घरपोच जेवण दिलं जात आहे. कामगाराच्या नावाने कार्यकर्ते पोचले जातात आहे आणि त्या जेवणामध्ये सुद्धा पंधरा सतरा रुपयामध्ये जेवण एक एक वेळचं जेवण पडतं, त्याचे पासष्ट रुपये दिले जातात. एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्या योजनेमध्ये भ्रष्टाचार आहे आणि त्याच्यापेक्षा आपण आपल्या जीवावर आपल्या जिल्ह्याचा विकास करण्याच्यासाठी सगळ्यांनी एक संघ यावा. प्रश्न कोणाचा बी असेल तरी आम्ही सगळे एक संघपणे त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू. सरकारच्या फक्त योजना नाही तर आमच्या संकल्पना ज्या आहेत त्या सगळ्या संकल्पना या जिल्ह्याच्या विकासाच्या साकार करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून एक व्यासपीठ तयार केलं आहे. हे व्यासपीठ कोणाच्या विरोधात नव्हतं, पण दुर्दैवाने काही लोकांनी स्वतःहूनच आमच्या विरोधात हे व्यासपीठ आहे अशी घोषणा केली किंवा त्यांच्या बगलबच्च्यांनी ते सांगितलं आणि त्याच्यामुळे काही लोकांनी पत्रकं काढली. ती पत्रक काढायची गरजच नव्हती. खरं म्हणजे आम्ही त्यांच्या विरोधातच नव्हतो, पण एकच कुटुंबाला एवढं विकासाचं वजन टाकायचं किंवा एकच कुटुंबाची मक्तेदारी या जिल्ह्याचा विकास करायची आहे का आणि आमची काहीच नाही का, म्हणून आम्ही सगळ्यांनी आत्मचिंतन करून सगळेजण एका व्यासपीठावर आलो आणि याच्या पुढे जिल्ह्याचा कुठलाही प्रश्न असेल, आमच्यापैकी कुणाचा बी असेल, तरी सुद्धा त्याच्यावर जर अन्याय कोणी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व एकसंघपणे त्याचा मुकाबला करू, असा निश्चय आजच्या दिवशी केला.
के सी पाडवी, आमदार राजेश पाडवी, आमदार शिरीष नाईक, माजी आमदार कुंवरसिंग वळवी, भाजपाचे नागेश पाडवी, शिवसेनेचे ॲडव्होकेट राम रघुवंशी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंग रावल तथा साक्रीचे माजी उपनगराध्यक्ष नाना नागरे आदी उपस्थित होते. वरुण माळी, Daksh News, Nandurbar.